तर पहा, आज आपण शब्दकोशातील शब्दांचा क्रम हा घटक शिकणार आहोत. मराठी व्याकरणाचाच काय आहे हा भाग आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला स्पर्धा परीक्षेसाठी या घटकावर प्रश्न विचारला जातो. मग त्यामध्ये वेगवेगळे प्रश्न असतात. कसे की पहा, पहिला जो मी दिला इथं बाराखडीप्रमाणे क्रम लावणे. मग त्यामध्ये प्रश्न कसा विचारला जातो साई, तर दिलेल्या पर्यायामध्ये बाराखडीप्रमाणे क्रम लावल्यास दुसऱ्या क्रमांकावर कोणता शब्द आलेला आहे किंवा पहिल्या क्रमांकावर कोणता शब्द आला आहे किंवा तिसऱ्या क्रमांकावर. मग तुम्ही एकदा पहिला, दुसरा, तिसरा असा लावला की तुम्हाला को-, कोणताही प्रश्न विचारला तरी त्याचं उत्तर सहज निघतं. या ठिकाणी आपण काय करू, याचा क्रम लावून घेऊ. पहा, बाराखडीप्रमाणे क्रम लावणे म्हणजे या ठिकाणी बाराखडी म्हणजे कसं रे, तर आपण काय शिकलो, क का की की शिकलो की नाही, तर त्या पद्धतीने काय करायचं, याचा क्रम लावायचा. आता क्रम लावल्यानंतर पहा, इथं लक्ष द्या, हे काय आहे, कुंदन, या ठिकाणी केतन.
के किरण काव्या
आता याच्यामध्ये पहिला जो आहे क, तर एकही शब्द नाही, सरळ साधा, त्याला काना मात्रा काहीच नाही. दोन नंबरचा काय आहे, का म्हणजे काव्या.
का काव्या
क का की आहे का, पहिली वेलांटी आहे किरण. नंतर दुसरी वेलांटी की नाही, बरोबर. क का की की कु, काय आहे, कुंदन.
कुन
परत दुसरा उकार नाही इथं. नंतर मग काय आहे, के,
के
केतन. आता या ठिकाणी तुम्ही जर असं लिहून घेतलं आणि थोडंसं सरावाने आपलं फास्ट होऊन जातं, त्यामुळे वेळ पण वाचतो. आता या ठिकाणी पहा, तुम्हाला जर विचारलं की एक नंबरला कोणता शब्द आहे तर त्या ठिकाणी तुम्हाला सांगता यायला पाहिजे. आणि हा क्रम जर व्यवस्थित लावला तर तुमचं उत्तर चुकत नाही. यामध्येच आणखी दोन नंबरला जो प्रश्न विचारला जातो त्यामध्ये काय विचारलं जातं की मूळ अक्षराप्रमाणे. तर पहा, बाराखडीप्रमाणे झाल्यानंतर दुसरा प्रश्न विचारला जातो, त्याच्यामध्ये पण काय असतंय की क्रम पहिल्या क्रमांकावर कोणता आहे, दुसऱ्या कोणता आहे, तिसऱ्या कोणता आहे, म्हणजे प्रश्न कसाही विचारू शकतात. फक्त तिथं काय असतं, मूळ अक्षराप्रमाणे क्रम लावणे. ज्याच्या आधी आपण काय पाहिलं, बाराखडीप्रमाणे, म्हणजे बाराखडी म्हणजे काय, क का की, बरोबर. आता मूळ अक्षर म्हणजे काय, तर मूळ अक्षर कोणत्या क्रमाने आहे, तर पहा, याच्यामध्ये तुम्हाला मूळ अक्षर लक्षात ठेवण्यासाठी एक छान अशी ट्रिक आहे. पहा, जसं आपण दिशा, तालुके, जिल्हे यांची एक एक वाक्य पाहिलं होतं, तसंच एक वाक्य या ठिकाणी मूळ अक्षरांचं लक्षात ठेवण्यासाठी आहे. तर ते कोणतं आहे आपल्या लक्षात येत नाही. आपण म्हणायला गेलं की एखादी ओळ खालची ओळ वरची खाली होऊन जाते. तर त्यासाठी काय करायचंय पहा, कचाट्यात पाय. काय? कचाट्यात पाय. मग याचा पहिला अक्षर घ्यायचं, कोणतं घ्यायचं? या ठिकाणी क घ्यायचं. मग आपल्याला पहिलं आलं की क ख ग घ काय क ख ग घ ड. त्याच्यानंतर दुसरी ओळ काय आहे? च ची च छ ज झ पुढे नंतर क खालची ओळ येणार. नंतर ट ठ ड ढ न य र ल व श त थ द ध न. कळलं? म्हणजे क चा ट्या त पहा या ठिकाणी. तर पहा, आता हे मूळ अक्षराला लक्षात ठेवायचं म्हणल्यानंतर एक ट्रिक आहे पहा, आणि ती ट्रिक अशी आहे की जसं आपण जिल्ह्यांची, तालुक्यांची नावे हे जे पाहिले त्यासाठी एक वाक्य घेतलं होतं, बरोबर? तर यासाठी पण हे मूळाक्षर लक्षात ठेवण्यासाठी पण एक वाक्य आहे आणि ते वाक्य असं आहे. तर पहा, पहा क चा त त पाय. म्हणजे क म्हणजे काय? तर क ख ग घ ड च च छ ज झ त्र, बरोबर? नंतर ट ट ठ ड ढ न, त्यानंतर त थ द ध प प फ ब भ म आणि नंतर शेवट य र ल व श. म्हणजे आणि शेवटची जी आहे श आल्यावर आपल्याला श ख ळ क्ष ज्ञ अशा पद्धतीने आपण हे जे मूळ अक्षर आहे ते आपले चुकत नाही. आणि या ठिकाणी याच मूळाक्षरांच्या आधारावर त्या प्रकारचे प्रश्न आपल्याला विचारले जातात. आता या ठिकाणी पहा, मूळ अक्षराप्रमाणे क्रम लावले. म्हणजे आता कसं लावता येईल, तर याच्यामध्ये पहा सडक, भडक, धडक, खडक. आता मूळ अक्षर आपले पाठ आहे, बरोबर. मग पहिला जो शब्द या ठिकाणी विचारलाय की पहिल्या क्रमांकाला कोणता शब्द येईल, तर पहा काय येईल आधी? क ख. काय येईल? ख. त्याच्यानंतर काय येईल? क ख ग घ ड. नंतर च च छ ज झ त्र. त्याच्यानंतर ट ठ, कोणता गेला कोणता? ट ठ ड ध न. नंतर कोणता गेला?
ध.
बरोबर, कोणता? असं लक्षात आलं पाहिजे पटकन. त्याच्यानंतर त थ द ध. नंतर प फ ब भ. कोणता आला?
भ. भट.
ब. आणि शेवटी य र ल व श श स. शेवटी कोणता आला? आता एवढं तुम्हाला विचारित नाही, तुम्हाला काय विचारलं जातं? पहिल्या क्रमांकावर कोणता शब्द आहे. मग एवढा वेळ जाणार नाही तुमचा. कसा जाणार नाही? पहिल्या क्रमांक क ख या ठिकाणी चाले की नाही? मग तुम्हाला प्रश्न विचारला पहिल्या क्रमांकावर कोणता शब्द आहे, तर लगेच ख आलं की बस करायचं, पुढचं काही गरज नाही. पण हे समजण्यासाठी तुम्हाला काय केलंय या ठिकाणी मी ते उदाहरण सांगितले. लक्षात आलं? आता त्याच्यानंतर पहा पुढं तुम्हाला आणखी वेगळं विचारलं जातं, म्हणजे शब्द तेच असतात, फक्त तुम्हाला काय विचारलं जातं की वर्णानुक्रमे लावल्यास. काय विचारलं जातं? वर्णानुक्रमे. पहा पहिला आपण पाहिलं बाराखडीप्रमाणे लावल्यास कोणता शब्द पहिल्या किंवा दुसऱ्या क्रमांकावर. दुसरं मूळ अक्षरे, मूळ अक्षराप्रमाणे क्रम लावल्यास दुसऱ्या किंवा पहिल्या क्रमांकावर कोणता शब्द येईल. आता तिसरं या शब्दकोशामध्ये जो शब्दांचा क्रम लावला जातो त्यावर असा प्रश्न विचारला जातो. पहा प्रश्न एकच असतो, पण जर तुम्ही काय म्हणता की आम्हाला फक्त बाराखडीप्रमाणे शिकवलंय किंवा मूळ अक्षराप्रमाणे शिकवलंय, तर नाही, त्याच्यामध्ये आणखी तिसरा एक घटक त्याच्यामध्ये हे होतो की शब्द वेगळा वापरला जातो वर्णानुक्रमे लावल्यास. मग या ठिकाणी वर्णानुक्रमे म्हणजे कोणता? तर मूळ अक्षराप्रमाणेच, बरोबर. फक्त या ठिकाणी शब्द काय वापरलाय? वर्णानुक्रमे. काय वापरलाय?
पहा, वर्णानुक्रमे. मग या ठिकाणी तुम्हाला अशा पद्धतीने ते लिहायचे. वर्णानुक्रमे म्हणजे काय? जे वर्ण आहेत त्यासाठी एवढं फक्त लक्षात ठेवायचं, म्हणजे तुमचे ते चुकत नाही. लक्षात आलं? आणि त्याचा क्रम लावून घ्यायचा आहे. मग ते क्रम लावल्यानंतर तुम्हाला पहिला क्रम, पहिला शब्द विचारू, दुसरा विचारू, तिसरा विचारू, कधी कधी चौथा पण विचारला जातो. मग त्या ठिकाणी तुम्हाला ते उत्तर सहज काढता येतं. आणि असं जर काढलं तुम्ही सगळं चारही, तर चारपर्यंत जरी विचारलं तरी तुम्हाला त्या प्रश्नाचं उत्तर निघतं. आणि पहिल्यांदा जर विचारलं तर इथं पहिल्याचं निघतं, आपला वेळ वाचतो आणि उत्तर तुमचं चुकत नाही. सर्वांना समजलं? शब्दकोशातील शब्दांचा क्रम बाराखडीनुसार, मूळाक्षरानुसार आणि वर्णानुक्रमानुसार. लक्षात आलं? आता याच्यावर वेगवेगळे उदाहरणं आहेत, ते सर्वांनी सोडू.